नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज सोळा जून दोन हजार पंचवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे याची संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. कारण सोळा तारखेला सुद्धा राज्यातील अनेक भागांमध्ये, सोळा जूनला अनेक भागांमध्ये राज पावसाचा जो प्रभाव आहे तो अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा असणार आहे. गेल्या बहात्तर तासांपासून जो पावसाने जोर पकडलेला आहे तो जोर आजसुद्धा कायम राहणार आहे. आणि आजचा पावसाचा प्रभाव जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच विदर्भ, मराठवाडामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा तसेच कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तीव्र अशा प्रकारचा पावसाचा हा जोर बघताना दिसायला त्या ठिकाणी दिसून येईल. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जो पावसाचा जोर असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाचा जोर राहील, मात्र ही पावसाची सक्रियता वादळी वाऱ्यासह असेल. यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा पावसाचा प्रभाव असणार आहे, कोणत्या भागामध्ये मग कशा प्रकारचा पाऊस बरसेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय जोरदार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही तुरळक प्रमाणात असेल, याची संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील जाणून घेणार आहे. तसेच हवामान खात्याचा इशारा काय आहे आणि I am D म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा अंदाज काय व्यक्त केलेला आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. तर आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जो पावसाचा सर्वाधिक प्रभाव असेल तो म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये. त्यानंतर मध्यम स्वरूपाचा जो पाऊस राहील तो म्हणजे विदर्भ, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जो पावसाचा प्रभाव असेल तो तुरळक प्रमाणात असेल, अत्यंत कमी अशा प्रमाणात असेल. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे, याची सर्वांनी नोंद घेणे. त्यानंतर आता एकेका भागाचा जर आपण विचार केला तर एकेका भागामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग येतो त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला म्हणजेच की दिवसभर जे आहे तीन ते चार वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर सायंकाळी चार पाच वाजल्यापासून त्या ठिकाणी जे आहे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. ढगाळ वातावरणानंतर सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान अनेक भागांमध्ये जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भा पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती राहील. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे तो पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भातील या भागामध्ये देखील समान परिस्थिती राहील. दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर दाट अशा प्रकारचं ढगाळ वातावरण निर्माण होईल. ढाग दाट असे ढग त्या ठिकाणी दाटून येतील व पावसाची सक्रियता जी आहे ती काही भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारची होईल, तर काही भागांमध्ये जे आहे अत्यंत त्या ठिकाणी रिमझिम अशा प्रकारचा पाऊस बरसेल. म्हणजेच की पा ढगाळ वातावरण राहील पण पाऊस होणार नाही. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये अतिशय कमी त्या ठिकाणी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामधील काही भागांमध्ये पाऊस होईल मध्यम स्वरूपाचा, तर काही भागांमध्ये मात्र वातावरण हे स्वच्छ राहील. ढगाळ काही वा ठिकाणी ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, मात्र पाऊस काही त्या ठिकाणी बरसणार नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, त्यानंतर धाराशिव हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील समान परिस्थिती असेल. काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची राहील आणि काही भागांमध्ये पाऊस हा आजच्या तारखेमध्ये बरसणार नाही. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस अनेक भागामध्ये होईल. यामध्ये विशेष करता सांगली, सातारा जी साईड आहे या भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. येत्या चा चार ते पाच तासांमध्ये ही पावसाची सक्रियता काही भागांमध्ये बघायला मिळेल. काही भागात तर ढग ढगाळ वातावरण जे आहे ते सकाळपासून सक्रिय त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसराला ऑरेंज अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती अत्यंत अतिशय त्या ठिकाणी जी आहे जोरदार अशा प्रकारची असणार आहे. या भागाला ऑरेंज अलर्ट असल्यामुळं या भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता जी आहे ती तीव्र अशा प्रकारची असेल. वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असेल. या भागामध्ये जे आहे सकाळपासूनच काही भागामध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय झालेलं असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर येतो परिसरामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सकाळपासून सक्रिय असेल तर काही भागांमध्ये जे आहे उन्हाचा प्रभाव असेल. तर दुपारी जे आहे दोन ते तीन वाजल्यापासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन सायंकाळच्या वेळेस मात्र जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान ही पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची वर्तवण्यात आलेली आहे आणि ही पावसाची सक्रियता जी आहे ती रात्रीच्या वेळेस बरसताना दिसून येईल. म्हणजेच की रात्री सात, आठ, नऊ, दहाच्या दरम्यान हा पाऊस बरसण्याची शक्यता या परिसरामध्ये आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील भाग नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमध्ये पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही. म्हणजेच की या भागामध्ये आजच्या तारखेमध्ये पाऊस होणार नाही असे मानले तरी चालेल. त्यानंतरचा भाग जो येतो तो म्हणजे भुसावळ, धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. हा ढगाळ वातावरण जे आहे दुपारी चार वाजल्यापासून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण जमण्यास सुरुवात होईल आणि सं सायंकाळी सहा ते सात वाजल्यादरम्यान मी पावसाची सक्रियता असेल. तसेच रात्रभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सोळा जून दोन हजार पंचवीसची ही पावसाची अपडेट राहणार आहे.
आजच्या तारखेमध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये कमी अधिक प्रमाणात ही पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर अनेक रत्ना कोकण भाग जो आहे, कोकण भाग याला ऑरेंज अलर्ट आहे. तर इतर मग विदर्भ जो आहे, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, ठाणे, पालघरचा भाग, म तसेच मध्य महाराष्ट्र या भागाला मध्यम येलो अलर्ट त्या ठिकाणी आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जो पश्चिम पूर्वेकडील भाग येतो त्यालासुद्धा येलो अलर्ट त्या ठिकाणी आहे. तर ही अपडेट होती आजची, म्हणजेच की सोळा जून दोन हजार पंचवीसची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.